Shraddha's Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात? मस्त आहात ना? पिझ्झा खायला आवडतो ना? शिळ्या चपातीपासून आपला हा पिझ्झा बनवणार आहोत. खूप छान होतो हा, लहान मुलांना तर खूप आवडतो. आणि शिळ्या वस्तूंपासून कोणीही काही खायला तयार नसतं, पण या शिळ्या चपातीपासून जर आपण नवीन काही पदार्थ बनवले तर ते आवडीने खाल्ले जातात. मग त्यात शिळी चपाती असो, अजून दुसरी न आवडणारी भाजी असो, तरी ती खूप छान लागते आणि सगळेजण एकदम आवडीने खातात. तर बघूया या पिझ्झासाठी आपण काय काय करणार आहोत ते. किती सुंदर दिसतो बघा, कुणी म्हणणारही नाही की आपला हा शिळ्या चपातीचा पिझ्झा तयार केला आहे. पिझ्झा तर सगळ्यांनाच आवडत असतो. पिझ्झा म्हटलं की सगळेजण खायला तयार असतात, पण आपण तोच पिझ्झा घरच्या चपातीपासून बनवणार आहोत, तो म्हणजे पोळी पिझ्झा. त्यासाठी मी हे कालची पोळी होती ती पोळी घेतली आहे. त्यावर आपल्याला पहिल्यांदा पिझ्झा सॉस असतो, तो पिझ्झा सॉस आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. हा पिझ्झा सॉस आपल्याला यावर स्प्रेड करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण ह्या ह्याच्यावर पूर्ण अगदी व्यवस्थितपणे सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. पिझ्झाची खासियत काय असते की त्याच्यात आपल्याला ज्या आवडणाऱ्या भाज्या असतात किंवा न आवडणाऱ्या भाज्या असतात आपण त्या पण त्याच्यात टाकू शकतो. पण जनरली आपण बघितलं की पिझ्झामध्ये काय असते, सिमला मिरची, नंतर मशरूम असतं, नंतर कांदा असतो, टोमॅटो असतो आणि चीज असतं, पनीर असतं, नंतर बेबीकॉर्न असतात. ह्या पद्धतीने आता बघा आपण याला सगळं हे पिझ्झा सॉस कोटिंग करून घेतलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर टाकणार आहोत थोडा टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आणि तो पण आपल्याला स्प्रेडअप करून घ्यायचा आहे, पूर्णपणे सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण जर पिझ्झा खाल्ला तर लहान मुलांना ज्या भाज्या आवडत नाही त्या पण आपण खाऊ शकतो. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, यावर टाकणार आहोत, प्रथम टाकणार आहोत आपण थोडंसं चीज. चीज म्हटलं की चीजचे सगळे प्रकार आपल्या मुलांना आवडत असतात, आपल्यालाही आवडत असतात. कोणी पण चीज म्हटलं की खायला तर. यानंतर आपण याच्यावर टाकणार आहोत बारीक किसलेलं गाजर.
नंतर टाकणार आहोत सिमला मिरची. सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे. जेवढी आपण बारीक चिरू तेवढं आपल्या खायला चांगलं वाटतं. पण आपण जनरली पिझ्झामध्ये बघत असतो की जी सिमला मिरची असते ती चौकोनी यामध्ये कापलेली असते. नंतर आपण टाकणार आहोत यामध्ये ओनियन ठेवणार आहोत. ह्या पद्धतीने आपण ओनियन आणि मी बेबीकॉर्न घेतलेत म्हणजे मक्का, तो मी सगळा वाफवून घेतला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. कलरफुल आपला पिझ्झा दिसतोय. नंतर आपले आता टोमॅटो पण मी एकदम बारीक चिरून घेतले आहे की जेणेकरून आपल्याला छान वाटेल. आता परत आपण यावर पनीर टाकणार आहोत. पनीर मी चांगलं किसून घेतलं आहे. ते पनीर मी याच्यावर सगळे स्प्रेडअप करून घेते आहे. त्यानंतर आपण परत याच्यावर चीज टाकणार आहोत. नंतर उरलेले जे आपले आहे बेबीकॉर्न आहे ते बेबीकॉर्न मी याच्यावर परत टाकून घेते आहे. हा पूर्ण आपण आता हा बेस तयार करून घेतला आहे. आता आपण गॅस पेटवणार आहोत आणि गॅसवर आपला जे हे आहे ते आपण ठेवणार आहोत. आता आपण गॅस पेटवून घेतला आहे, गॅसवर तवा ठेवला आहे आणि आपण आता अमूल बटर यामध्ये टाकणार आहोत. अमूल बटर सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि आपण जो पिझ्झाचा बेस तयार केला आहे ती पोळी आपण ह्या तव्यावर ठेवणार आहोत. प्रथम आपल्याला गॅस एकदम लो ठेवायचा आहे, कारण आपण जर जास्त हाय ठेवला तर आपण जी तयार केलेली पोळी आहे ती एकदम जळून जाण्याची शक्यता असते. ह्या पद्धतीने आपण ही तयार केलेला जो पिझ्झाचा बेस आहे तो आपण याच्यावर ठेवला आहे. परत एकदा आपण साईडने यावर अमूल बटर सोडणार आहोत. चारी बाजूने अमूल बटर आपल्याला सोडायचं आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपण झाकण ठेवणार आहोत. ह्या पद्धतीने आपण त्यावर झाकण ठेवलं आहे.
बघू शकता आपण आता हे 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर आपण ओपन बघू शकता तुम्ही, आपल्या खालच्या बाजूने पण हे क्रिस्पी होत आहे, पण अजून थोडंसं क्रिस्पी होऊ द्यायला पाहिजे आहे. तर आपला हा पिझ्झा एकदम छान कुरकुरीत होणार आहे. आणि आपला पिझ्झा तयार झाल्यावर एकदम लहान मुलांना गरमागरम आपण सेव्ह करणार आहोत. माझा हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. करायला खूपच सोपा आहे. आपल्या घरच्या ज्या भाज्या असतात त्याच भाज्या आपण वापरून हा पिझ्झा तयार केला आहे. पिझ्झा खाण्यासाठी ना बाहेर जायची गरज आहे ना बाहेरून ऑर्डर करायची गरज आहे. ह्या पद्धतीने जर आपण पिझ्झा तयार केला तर लहान मुलांना मैद्याचे पदार्थ खाण्याची सवय लागणार नाही आणि त्यांचे पोटही बिघडणार नाही. तर बघू शकता तुम्ही आपला हा पिझ्झा किती छान तयार होतो आहे आणि थोडा क्रिस्पी अजून व्हायला पाहिजे तर आपला पिझ्झा एकदम सुंदर होणार आहे. तर आपण 5 मिनिटं अजून वाट बघूया. 5 मिनिटांनी आपण परत आपला पिझ्झा कसा झाला तो बघणार आहोत. छानपैकी आपला पिझ्झा तयार झाला आहे. तर आपण हा शिफ्ट करून घेणार आहोत आणि तोपर्यंत आपण मी जो दुसरा तयार करून घेतला होता तो आपण आता परत तव्यावर ठेवणार आहोत. आपल्याला बाजूने अमूल बटर सोडायचं आहे. अमूल बटर सोडल्यामुळे, अमूल बटर टाकल्यामुळे आपल्या जी पिझ्झाची चव आहे ती खूपच सुंदर होते आणि छानही लागतं. आता आपण परत यावर झाकण ठेवणार आहोत आणि आपला दुसरा पिझ्झा तयार होणार आहे. आपला दुसरा पिझ्झा पण बनवून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान आहे आणि एकदम क्रिस्पी झाला आहे. तर आता आपण सर्विंगची तयारी करूया आणि हा पिझ्झा तुम्ही नक्की करून बघा.